हा कुठून?
महिंदवाडी.
महेंदवाडी. कसं आहे वातावरण काय मिळेल निवडणुकीचं?
राईट आहे, मेळ राईट आहे अगदी.
हा कसं आहे, काय आहे? कुणाला पसंती आपली?
हा
पसंती कुणाला आहे, कोणत्या उमेदवाराला? काय मनातला आमदार कोण? हा
मनात आहे काय का निर्मळ आहे काय निर्मळ बाबा आहेत ना.
हा हा होय. तुम्ही? हा तात्या.
आपले तात्याच.
बर बर. त्या तुमच्या म्हणजे मनातील आमदार तात्या.
राईट उभा.
मग काय कसं आहे वातावरण, काय काय मिळेल?
वातावरण काय आमचं आडसकर जवळ साहेब आहे.
हा आडसकर साहेब तुमच्या मनातील आमदार.
आडसकर साहेब. हा, मनातील आमदार, जनतेचा आमदार आणि आम्हाला ती एकदम जवळ आहे, चांगला माणूस.
चांगले माणूस. बर. आपले? हा आडसकर साहेब.
आडसकर साहेब.
मग भैयासाहेब काय कसं आहे वातावरण, काय धारूरमध्ये?
वातावरण चांगलं आहे ना, चांगलं आहे ना वातावरण.
हा काय आपल्या म्हणजे धारूरमध्ये काय कुणाचं म्हणजे वातावरण आहे, कसा कोण राहील, कुणाला कोण?
सादिक भैया इनामदार, सादिक भैया इनामदार.
हा सांग मामा, काय म्हणता, कसं आहे वातावरण, काय कोणता उमेदवार आहे तुम्हाला, कोणत्या उमेदवाराला कौल आहे तुमचा?
काय नाही, वातावरण उमेदवाराचं काय नाही, उमेदवार जास्ती झाले त्याच्यामुळे अडचण यायला, तरी तरी बी प्रकाश दादा सोळंकी येते.
हा हो, पण तरी बी चांगला तुमच्या. हा असं आहे का?
हो.
बरं. मग काय मामा, मग कसं काय धारूरमध्ये काय वातावरण आहे, राजकीय वातावरण, कोण उमेदवार सरस आहे, कोण तुम्हाला म्हणजे वाटतो, कोणाला कौल आहे तुमचा? हॅलो.
पहिले बात करो ना, हाँ, उधर करो वो.
हा मग बाबा काय चाललंय, कसं आहे राजकीय वातावरण?
आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही.
असं आहे का?
आपलं काम भलं, आपण भलं.
कुठले तर?
इथलंच.
कुठलं तर?
हो, आपला इंटरेस्ट नाही त्याच्यात.
असं आहे का? बरं बरं.
आपलं काम करायचं, आपल्याला कोणी काय देत नाही, काय नाही.
म्हणजे हो, वातावरण कुणाचं आहे बोल जनतेचा कुणाकडे जरा?
काय सतरा जण उभा टाकले, काय करणार आहे तुझे?
हो हो
हो, कुणाला मतदान टाकावं हेच कळणार.
असं आहे, बरं.
हो, सगळे सारखेच.
हो मामा काय मग काय राज कुठल्या गावचे आहेत म्हणलं?
फडवाडी.
कोपरवाडी. काय जनतेचा कोल कुणाकडे आहे मतदारांचा? निवडणूक चालू ना?
भाजपकड.
हा भाजपचा नाही उमेदवार इथं, महायुतीचा उमेदवार आहे.
भाजपकड.
कोणत्या उमेदवाराला कोल आहे तुमचा? मतदान कुणाला करावं वाटतंय आमदार मनातला?
काय त्याचं आम्ही काय सांगावं, काय सांगावं ते शाहरुखवाडी.
हा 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 चारुकवाडी. काय निवडणूक चालू आहे, काय आपल्याकडे कुणाचं वातावरण आहे?
कोणाचं म्हणजे आता लय जण येतात बाबा, आपल्याला काय त्यातलं कळत नाही.
हा
काय इकडलंच आहे.
असं आहे का? आपलं आपण कुठून आलो?
आपण तोंड देऊन आलो.
काय तुमच्याकडे कसं वातावरण आहे माजलगाव मतदारसंघात?
काय हाय ते चालूच आहे आता, हेच समजे जणच फिरते, आता काय सांगता येतं कुणाचं?
हा कुणाला म्हणजे कोल असेल
आता काही तसं काही सांगू शकत नाही सध्या.
उमेदवार?
उमेदवार का आता हे पंकजा ताई बी ते कोण हे कोण हे समजेच इथं. हं.
ताई, बरोबर आहे.
शाहरुख.
कोण आहे तुमच्याकडे उमेदवार कोण आहे?
आमची पंकजा ताईच या.
असं आहे का? हो.
तुमचं कुठून आला तुम्ही आजी?
आम्ही केकनवाडीहून आलो.
बर बर बर. काय प्रतिक्रिया आपल्याकडे, कुणाचं वातावरण आहे, काय कुणाला कोल आहे?
आम्हाला काहीच कळत नाही बघा ते.
असं आहे.
आमचं वांदऱ्याचं गाव आहे सगळं.
हा, पिंपरवाडा. पिंपरवाडा. काय आहे राजकीय परिस्थिती, काय आहे? कुणाला कोल आहे तुमचा?
प्रकाशदादा सोळंकी.
बरं, बरं, हो. मामा तुम्ही कुठून आलात म्हणलं?
जहागीर मयून.
जागीर मग काय राजकीय परिस्थिती काय आहे? कुणाला कोल आहे तुमचा? मतदान आहे, निवडणूक चालू आहे.
प्रकाशदादा सोळंकी, प्रकाश सोळंकी.
तुम्ही?
आम्ही जागीर म्हणून.
जागीर मोहन. तुम्ही काय काय मत आहे तुमचं?
सगळे ते सकाळी येते, दुपारून सगळे चालतात, कुणाला म्हणून सांगायचं हा?
हा. समर्थन कुणाला आहे?
आता काय डायरेक्ट सांगताय तो?
काय त्याला- त्याला कोणाला
नाही करायचं, सांगायचं आपलं ह्याला करायचं काय आपण रुपयात मिळत नाही.
नाही.
आपण कुठून आलात?
जहागीर मोहच.
कुणाला कौल आहे? समर्थन आपलं कुणाला आहे?
गडीला.
बाबा कुठून आले? आंबे वडगाव. कुणाची हवा आहे गावामध्ये?
प्रकाश.
हा?
प्रकाश सोळंकी.
काय भैया, कुणाला कोल आहे या धारूर सिटीमध्ये? कोणत्या कोणत्या पक्षाला कोल आहे आपला?
आपला सादिक भारत.
अधिक भाई, आ, काय सांगाल आपण आपण धारूरमध्ये आहात, आपला कोण कोणत्या पक्षाला, कोणत्या गटाला ज- म्हणजे समर्थन असणार आहे?
तसं तर मी या मतदारसंघातला नाही, पण हे माझ्या मामाचं गाव असल्यामुळे माझ्यानुसार इथं तुतारीची हवा सध्या जास्त सुरू आहे.
हा. जास्त आहे.
मोहन जगताप जे की घरोघरी नाव पोहोचलेलं आहे, म्हणून तुतारीलाच कौल असेल जनतेचा.
असेल, बरोबर. हा भैया साहेब, काय आपलं काय असणार आहे, काय समर्थन कुणाला?
बीजेपी सरकारनं यंदा आता मागच्या दहा पंधरा वर्षात ते आलेली सरकार आहे, त्यानं काही विकास केला नाही.
हा. म्हणून
आता ही गयाच्या आमच्या वाटाच्या बघा कसं बघा, त्याच्यामुळे आता बीजेपीला पाडायचं आणि तुतारीला आणायचं.
हा. वा, असं आहे. भैया, काय तुझं काय मत आहे? तुतारी. बरं बरं.